मित्रांनो, तर लॉकरमधनं सामान काढलंय, असं इतकं सामान आहे. तर फायनली आपण कटरामधनं निघतोय. तर काल आपलं वैष्णवदेवीचं दर्शन झालेलं आहे. कटरात पेट्रोल टाकाय आलोय. पेट्रोलची प्राइस काय आहे इथं? इथं डिझेल दिसतंय 92 रुपये. जोराचा पाऊस येतोय मित्रांनो आणि पूर्ण आभाळ भरलंय अख्खा अख्खा अख्खा. मित्रांनो, तर रिटर्न जाताना पण टनेल लागल्या, चार टनेल आहेत. क्रॉस करून आता मी परत परत पंजाबमध्ये आलोय. आता मोबाईलला रेंज येईल आता. मित्रांनो, तर झोप यायला लागली होती गाडी जेवण केलं तर त्यासाठी चॉकलेट घेतोय. काय किस काय. गुड मॉर्निंग मित्रांनो, आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर काल इथं थांबलो होतो आपण, ह्याच्या कटरामध्ये होतो, वैष्णवदेवीला गेलो होतो, ट्रॅक करून खाली आलो होतो. इथं लय कालवा आहे, तर इथं झोपलो होतो. बायच्या ह्याच्यावर हे होतं आपला बेड 40 नंबर. आता हे सामान स्लिपिंग बॅग हे घेतो आणि बाकीचं सामान लॉकरमध्ये पडलं इथे घेतो, निघतो आता. उजेड पडलाय पण पावसाचं वातावरण आहे सगळं, तर भांडणं चाललेत काय ते. मित्रांनो, तर लॉकरमधनं सामान काढलंय, असं इतकं सामान आहे. तर ते बऱ्यापैकी मी कोंबलंय. तर बाकीचं हे करायचं आणि जाऊन गाडीला अडकवायचे. चला निघतोय, लवकरच निघतोय, कारण इथं रेंज नाही आहे मोबाईलला आणि व्हिडिओ अपलोड करायचा आहे मला. तर अजून 3 तासात पोचल, म्हणजे 11 वाजेपर्यंत पोचल जम्मूच्या बाहेर पंजाबमध्ये, तिथं रेंज येईल आपल्याला. मित्रांनो, तर सामान घेऊन आलोय. तिकडं समोर दिसतंय का, तिथनं इथपर्यंत लय चढ आहे. आता गाडीत लावायचे, तिथं कॅमेरा लावा म्हणलं टाइम लॅप्समध्ये, पण लय माकडं आहेत, माकडं घेऊन गेली तर अवघड व्हायची, त्यामुळे टाइम लॅप्समध्ये नाही लावत. बांधतो सामान. मित्रांनो, फायनल सामान बिमान लोड केलंय, कवर पण टाकलाय, पण एका साईडला कल्ल्यागत वाटतंय मला. बघूया, थांबायला लागलं थांबूया नंतर ना परत. आणि रेनकोट पण घालाय, थांबायला लागेल बहुतेक, वातावरण सगळं झालंय. मी 5 वाजल्यापासून जागा आहे. लय गडगड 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 गड म्हणजे ढगांचा लयच आवाज येत होता. चलो मित्रांनो, तर इथं वॉटर प्युरिफिकेशन होतं, म्हणजे चांगलं फिल्टरचं पाणी लागत होतं टेस्टला, मिनरल बिनरल नाहीत. बा बाटली भरून घेतली. आता वातावरण लय खराब आहे, रेनकोट घालायलाच लागणार कधी ना कधी. तर आता काय ते नाश्ता करतो आणि मग निघतोय, कारण चला रेंज नाही इथं. मेन म्हणजे पाऊस नाही आला पाहिजे, वातावरण क्लिअर हो, धूप धूप धूप. चलो, आपली गाडी इथं लावली, गाडी मोबाईल चार्जिंगला आहे. आता इथंच नाश्ता करतो, इथं स्वस्त येईल नाश्ता. मित्रांनो, तर नाश्ता करतो इथं जम्मूमध्ये, म्हणजे कटरामध्ये. निघतो इथं पराठे एकदा ठुसले म्हणजे मग दुपारी जेवायलाच थांबायला. चलो.
हर हर महादेव मित्रांनो. तर फायनली आपण कटरामधनं निघतोय. तर काल आपलं वैष्णवदेवीचं दर्शन झालेलं आहे, एक नंबर दर्शन झालं. गर्दी वगैरे कमी होती. 3 तासातच ट्रॅक अप केला मी आणि दर्शन घेतलं. तर दर्शन केलं, थोडा वेळ लागला म्हणजे कारण चांगलं दर्शन देत होते, म्हणजे ढकलाढकली करत नव्हते, त्यामुळे तास दीड तास लागला. संध्याकाळचे 6:30 वाजले यायला. येताना रिलॅक्स रिलॅक्स आलो. आणि पण इतकं पाय बी सगळं जाम झालं ना, काही सुचतच नव्हतं. मेन म्हणजे <clears throat> boot ते कम्फर्टेबल नव्हते, पार अंगठे बिंगठे सगळं जाम झालं. त्यामुळं <clears throat> आलो आणि डायरेक्ट झोपलोच मी. तर जेवलो बी नाही, काय नाही काय नाही. आलो आलो असं पडलो. रूम म्हणजे इथं डोरमॅट्रीत होतं, तिथं बेड घेतलं आणि झोपलो. हे पाठीमागं पाहू शकताय, हा वैष्णवदेवीचा डोंगर आहे. तर चला, फायनली तुमचा भाऊ आणि वैष्णवदेवीचे पण दर्शन घेतलेले. चला, आता निघतो इथनं. बाय बाय. फॉलो करा, हा लाईक अँड शेअर पण करा. मित्रांनो, तर फायनली जम्मू म्हणजे कटरामधनं बाहेर निघून जम्मूकडं चाललंय. तर बाहेर जायचा हाच रोड आहे का विचारायला पाहिजे कोणाला. Hello sir, hello, highway पे जाने का रोड? हीच हीच आहे, मला ते कन्फर्म करतो. भाई, हाईवे पे जाने का रोड? हाँ. दूसरा चौक आएगा, दूसरे चौक से लेफ्ट राईट काय म्हणला ते कळलं नाही मला, पण सरळ बरोबर येताना मला आठवते, रूम हुडकत हुडकत आलो होतो मी. चलो, नाश्ता एक नंबर झाला भाऊ. दोन पराठ्यात फुलच झाला. 80 रुपयात दोन पराठे आणि भाजी बिजी सगळं होतं. चलो, कटरात पेट्रोल टाकाय आलोय. पेट्रोलची प्राईस काय आहे इथं? इथं डिझेल दिसतंय 92 रुपये. 96 रुपये. 350. स्पीड नाही, साधा साधा. चला, पेट्रोल पेट्रोल टाकलं 350चं, कारण जास्त टाकायला पैसे नव्हते आणि ऑनलाईन तर काही चाला नाही. आता मग परत पंजाबमध्ये गेल्या ऑनलाईन पेट्रोल टाकता येईल. आता 350 टाकलं आहे, तर 350त बऱ्यापैकी आलेलं आहे पेट्रोल. म्हणजे पहिलं बी होतं. अजून 250 किलोमीटर आरामात जाईल गाडी आणि आपल्याला तर 150 किलोमीटर नंतर पंजाब लागणार आहे. चलो. हो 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 मित्रांनो, तर टिपकाय लागलंय तर रेनकोट घालतोय, कारण काय थोडं जरी ही सगळं थंडीचे कपडेच आहेत, थोडं जरी ही झालं तर ओली होत्यात, मग जड होतात जड. चलो. रोड क्रॉस करायचा आहे पण लय फास्ट गाड्या येतात. चलो, फायनली आपण जम्मू श्रीनगर हायवे लागलोय. मित्रांनो, तर रिटर्न जाताना पण टनेल लागल्या, चार टनेल आहेत अशा, एक दोन तीन चार अशा चार टनेल आहेत. टनेलमधनं भारी वाटतंय, लाईट बीट असते ना मग एकदम भारी वाटतंय. कसा पकडलाय माझा. चलो, सरळ सरळच आहे इथं. वाव. मित्रांनो, कसला मोठा गोटा आला तिथनं, लेवल करतोय त्यातनं एवढा मोठा गोटा रोडवर आला. मित्रांनो, तर ही सिंध नदी आहे, जी तिब्बतमधनं येते आणि ती पाकिस्तानला जाते आपल्या जम्मू काश्मीरमधनं, पंजाबमधनं. तर ग्लेशियर म्हणजे बर्फ तयार झाल्यामुळे या नदीचं पाणी सगळं कमी झालं आहे. ज्यावेळेस ऊन म्हणजे हिवाळा संपल, उन्हाळा बर्फ पाघळायला सुरुवात होईल, त्यावेळेस या नदीला पाणी वाढतं. आता मी ही घातलंय आतलं रेनकोटचं टोपी घातली, त्यामुळं हे कॅमेरा पण वळवता नाही जास्त. चलो. पाऊस चालू झाला बाहेर, कॅमेरा ही आला असेल, टिपके टिपके आले असेल. आणि कसला जबराट मोठा ब्रिज होतोय नाथ बा. बरं झालं टायमिंगला ब्रिज खाली आलो, नाही तर भिजलो असतो मी. तसं रेनकोट वगैरे घातलाय पण टिपकं लय मोठं होतं पावसाचं. हो, जोराचा पाऊस येतोय मित्रांनो आणि पूर्ण आभाळ भरलंय अख्खा अख्खा. काच उघडली हेल्मेटची, ते सगळं तोंडावर पाणी आलं. जोरात पाऊस आहे जोरात, पायाला बियाला लय लागतंय, नाही घातला. ओके, चलो. पाऊस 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 आणि ट्रॅफिक. आता जम्मूच्या बाहेर निघालोय, 40 किलोमीटर राहिले असेल बॉर्डर फक्त आता जम्मू सिटीच्या. कंटिन्यू सगळं रोडचं काम चालू आहे, त्यामुळं हा नॅशनल हायवे असून पण ट्रॅफिक आहे.
मित्रांनो, तर इंजिन थंड होण्यासाठी थांबलो थोडं वेळ, कारण पाऊस येतोय कंटिन्यू. तर बसायलाच ये नाही आता, तंगडी टाकायलाच पाय उचला नाही, इतका पाय दुखतोय. चला, कंटिन्यू पाऊस आहे आज. आयो, मला वाटतं पंजाबमध्ये जाऊन कुठं तरी गुरुद्वारा पाहावं आणि दुपारीच थांबावं. चलो, बाय बाय. मित्रांनो, तर बाउंड्रीचं गाव आहे ना जे जम्मू काश्मीर आणि पंजाबच्या त्या गावात पोचलोय आता मी. त्या गावाचं नाव काय आहे एक्झॅक्ट सांगता येई नाही मला आता. ओके. तर ह्या गावाला क्रॉस केलं की आपण ह्याच्यातनं जम्मूमधनं, जम्मू काश्मीरमधनं पंजाबमध्ये प्रवेश करणार आहे. हा लास्टचा टोल नाका आहे. काय नाव आहे या गावाचं? भाई, ये गांव का नाम क्या है?
ये वाला लखनपुर।
हाँ?
शहर है, शहर है लखनपुर।
लखनपुर है क्या ये? जम्मू में आता है क्या पंजाब में आता है?
जम्मू में।
जम्मू में आखिरी।
पंजाब वाला बॉर्डर ना।
ओके, इसके आगे पंजाब लगता है.
ये सामने निकल गया इसका पंजाब ही आगे।
Okay okay. खाना खाने के लिए कौन सा होटल अच्छा है पूरे आगे?
होटल?
हाँ.
पीछे का होटल।
खाना खाना.
पीछे पीछे।
ये आगे नहीं है क्या?
आगे नहीं है, आगे है, आगे।
ओके, चलो, thank you. तर मित्रांनो, लखनपूर करून गाव आहे, शहर आहे शहर. तिथनं बाउंड्री पंजाब आणि ह्याची जम्मू काश्मीरची. तर आता हा ब्रिज हा शेवटचा ब्रिज आहे, म्हणजे पंजाब आणि जम्मू काश्मीरला कनेक्ट करणारा ब्रिज आहे. तुम्हाला दाखवतो. मित्रांनो, तिथं ते कमान दिसते, ते तुम्हाला मी कालच्या ब्लॉगमध्ये दाखवलंच असेल, Welcome to Jammu and Kashmir. ही इथनं ते बॉर्डर आहे. बॉर्डर क्रॉस करून आता मी परत आयला लय चिखलाने खराब झालाय. परत पंजाबमध्ये आलोय. आता मोबाईलला रेंज येईल. आता मग कुठं ते हॉटेलला थांबतो, यूट्यूबला व्हिडिओ अपलोड करतो, इंस्टाग्रामला व्हिडिओ अपलोड करतो आणि जेवतो पहिलं. हे पाहू शकता, ही बॉर्डर आहे पंजाब आणि जम्मू काश्मीर.
Okay, bye bye. मित्रांनो, जेवाय थांबलोय आता. हां, जे जम्मू काश्मीरमधनं आता पंजाबमध्ये आलोय. आजचा मुक्काम बहुतेक जालिंदरला कळेल मी, जालिंदरपर्यंत पोचायचे. तर चला, जेवण करतो आणि निघतो. पाण्याची बॉटल घेऊन येतात, आपलं भरून घेतलेली गाडीलाच राहिली. मित्रांनो, तर जेवण करतो इथं. आता पंजाबमध्ये पोचल्यानंतर जेवण करतो, कारण इथं रेंज आली मेन. तर तिथं व्हिडिओ अपलोड करायला लावलाय. इथं भाजी रोटी, तर जेवण करतोय. चलो मित्रांनो, तर झोप यायला लागली होती गाडीवर जेवण केल्यावर, तर त्यासाठी चॉकलेट घेतोय. काय स्कॅनर किती आहे सर?
ਉਸ ਤੋਂ ਬਾਅਦ ਉਹ ਸੀਟ ਤੇ ਨਾ ਬੈਠੇ, ਉਹਨੂੰ ਕਹਿੰਦੇ ਲਾਪਤਾ। ਇਹਨਾਂ ਦਾ ਤਾਂ ਨਹੀਂ ਹਾਲੇ ਪਤਾ ਹੀ ਹੈ ਨਹੀਂ ਵੀ ਬਲਦੇਵ ਸਿੰਘ ਹੈ ਕੌਣ। ਅਸੀਂ ਸਮੁੱਚੀ ਆੜ੍ਹਤੀ ਐਸੋਸੀਏਸ਼ਨ
सर, गुरुद्वारा किधर है? रुकना रहेगा तो इधर? हाँ,
ਰੁਪਿਆ ਭਾਈਚਾਰਾ, ਅਸੀਂ ਇੱਕੋ ਹੀ ਮੰਗ ਕਰਦੇ
शाम को रुकना रहेगा तो.
अब जाना किधर को अभी?
मैं तो जालंधर पहुंच के रुकने का सोच रहा हूँ.
कहाँ?
जालंधर, जालंधर.
जलंधर?
हाँ.
जलंधर है, गुरुद्वारा बहुत है। जलंधर जाके पूछ लेना, आपको उधर रहने के लिए जगह भी मिल जाएगी। बहुत बढ़िया।
कितना बड़ा तारा 2 किलो जी?
2 किलो पा दो।
मित्रांनो, तर पंजाबमध्ये ऊसाची टायली भरायची पद्धत बघा कशी. हाईटला कमी आहे, पण आपल्यापेक्षा जास्त बसत असेल, कारण ह्याला दोन चार चार टायरवाला आहे. ट्रॅफिक लागलंय, लय लांब ट्रॅफिक दिसतंय. जाईल आपण बहुतेक. ऊसवाल्या ट्रॅक्टरला काय दिसत नाही. चलो, किस चीज का ट्रैफिक लगा है भाई? बॅग नडल, बॅग इथनं बसल गाडी सहज, पण बॅग नडल एखाद्याला घासल. चलो मित्रांनो, तर पंजाबमध्ये 97 रुपये पेट्रोल. आता आपल्याला जायचंय जलंधरला. लय पाऊस आहे, आजचा वातावरण एकदम खराब आहे. 250 बाई. आज दुसऱ्यांदा टाकतोय. पहिलं जम्मूमध्ये टाकलं होतं 250चं आणि आता 250, 250.
250।
हां, 350चं टाकलं होतं जम्मूमध्ये, आता 250, 250 म्हणजे 600चं होईल. चालू नहीं हुआ क्या?
मित्रांनो, तो आता मी जालिंदरमध्ये, पंजाबमध्ये. तर आज दिवसभर पाऊस होता कंटिन्यू. तर 4:30च्या आसपास मी थांबलो इथं. इथं गुरुद्वारा हुडाकण्यात आणि ह्याच्यात मला जवळपास अर्धा पाऊण तास गेला, एक तास गेला असेल, कारण इथं परमिशन भेटत नव्हती. बरेच गुरुद्वारे आहेत, 70 गुरुद्वारे आहेत इथं, पण बऱ्याच ठिकाणी परमिशन नव्हती भेटत. तर आपली गाडी इथं पाठीमागं लावली आता आणि ह्या गुरुद्वाऱ्यात परमिशन भेटली. आता ते बेसमेंटमध्ये त्यांची राहण्याची सोय, त्यामुळे तिथं रेंज येत नाही आहे. त्यामुळे इकडं वरती येऊन बसलो आहे व्हिडिओ वगैरे अपलोड करण्यासाठी. आणि गोप्रो पूर्णपणे आज नाही पावसातच होता. आत्ताच मी काढला, तर सगळ्याकडून ओलं झालं आहे, त्यात कवरमध्ये ह्याच्यात पाणी गेलेलं आहे, तर ते साफ करतो आणि बघूया काय गोप्रोला ही झालं आहे का नाही. तसं वॉटरप्रूफ आहे, आवाज वगैरे येतोय का नाही ते चेक करूया एकदा.